चंडक परिवार एस पी एम इंग्लिश स्कूल आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने उद्योजक किशोर चंडक यांनी एकसष्ट वर्षापासून संग्रहित केलेल्या दुर्मिळ आणि जगप्रसिद्ध नाणी तिकिटे आणि स्वाक्षरांचं प्रदर्शन शनिवार दिनांक एकवीस आणि रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणातील एस पी एम इंग्लिश स्कूल येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती किशोर चंदक यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली हे प्रदर्शन शनिवारी आणि रविवारी सात वाजेपर्यंत सर्व सोलापूरकरांसाठी विनामूल्य खुलं राहणार आहे छंद एकोणीसशे त्रेसष्ट साली मी नाणी आणि तिकीट चालू केलं आज एकसष्ट वर्ष झाली मी सातत्याने या गोष्टी करत छंद माणसाला परिपूर्ण बनवतो हे मला अति मनापासून वाटतं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये आमच्यासारखी फक्त एक लाख मांडलेली आहे की जे काहीतरी ना काहीतरी गोळा करतात म्हणजे आपण त्या एकशे पंचेचाळीस कोटीमध्ये किती वेगळे आहोत हे आपण त्याच्यावरून बघू शकतो आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर अनेक लोकांना साठ वर्षानंतर काय करावं याची भ्रांत असते आता वेळ जात नाही नाहीतर आता मी ऑफिसला जात होतो पाच आता ते पण नाही काय करायचं घरी बसून मित्रमंडळी नाही काहीतरी काहीतरी कारणं असतात आणि मग माणसं थोडीशी नर्वस होत जातात जीवनाला अर्ज आला आहे ना असं म्हटलं परंतु मी आज एकांदर प्रश्न झालेलो आहे मला आजही माझी मिसेस शेजारी बसलेली आहे आजही आम्हाला दोघांना दिवसभराचं काम करतं काही वेळेला रात्री बारा एक वाजे म्हणतात आम्ही काम करतो आमच्या स्थाविषयी त्यामुळे वेळ कुठे जातो हा कळत नाही कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला एक मिनिट देखील असं वाटलं नाही की आपण दीड वर्ष झालं घरात बसलेलो आहोत उलट आम्हाला थोडीशी म्हणजे वेगळ्या अर्थाने परवणी वाटली की चिकार कामं आमची सुविध झाली त्यावेळेस अनेक गोष्टी लावून सांगतात सगळ्या व्यवस्थित माझ्या ह्या बाकीच्या गोष्टी बोलण्यासाठी एक छोटीशी गोष्ट राहिलेली आहे माझ्या शेजारी राजेशी पटवर्धन बसलेले आहेत हरिभाई देवकर म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळी सोलापूरचे सोलापूरचे अध्यक्ष आहे त्यानंतर बाजूला श्रुती चंडक आहे माझ्या सुविधे प्रार्थी त्याच्या बाजूला माझे सून आहे नम्रता चंडक माझ्या बाजूला सी बी एस सी इंग्लिश स्कूल म्हणजे एस पी ची इंग्लिश जी निघालेली नवीन त्यांचे हेडसर आहेत श्रीगाव सर त्यांच्या बाजूला आमचे ओठीचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी आहेत हे प्रदर्शन मी भरवतोय त्यामध्ये पंचवीसशे ते तीन हजार वर्षापासूनची नाणी आहेत तीस ते चाळीस हजार जे मणी आहेत त्याचबरोबर अनेक मान्यवरांच्या सह्या आहेत न्यूटनपासून लावून अनेक लोकांच्या सह्या आहेत न्यूटनचा कारखेट होता सोळाशे ऐंशी ते सतराशे वीस त्या न्यूटनची आणि जे काही लावतोय तिथे मी ह्या सगळ्या गोष्टी अस्सल आहेत म्हणजे कुठली डुप्लिकेट तिथे लावत नाही आहेत अनेक लोकांच्या चार वगैरांच्या सह्या आहेत भारतरत्नांच्या सह्या आहेत भारतातल्या काही लोकांच्या सह्या आहेत अशा अनेक गोष्टी लावतोय आपण तिथे नाणी लावतोय ब्रिटिश कालीन मोगल कालीन सहा हजार पाच वर्ष पाच हजार वर्षापूर्वीची नाणी आहेत खापर आहेत अशा अनेक गोष्टी आपण लावतोय लोकांना या सगळ्या गोष्टी कळाव्या आपण नेहमीच म्हणत आलेलो हो, आहोत पै पै जमून मी काहीतरी गोडा केला आपल्या आजोबा आहे वगैरे म्हणायचे परंतु आपल्याला पै म्हणजे काय माहीत नाही किंवा आता नवीन पिढीला तर या सगळ्या गोष्टी खोटी कवडी म्हणजे काय तुम्ही खोटी कवडी बी नाही लुंगा म्हणायचं की खोटी कवडी पण तिथे लावणार आहे लोकांना कळायला पाहिजे की ह्या महिने का झाल्या प्रचारात का आल्या हे सगळं तिथे लावणार आहे त्या दोन दिवस एकवीस आणि बावीस तारखेला आपण हे प्रदर्शन एस uh, पी एम कॉलेजच्या इंग्रजी माध्यमाच्या प्रशालेमध्ये आपण भरवत आहोत सकाळी दहा ते सहा हे प्रदर्शन राहणार आहे आणि यामध्ये अनेक या अने गोष्टी म्हणजे गांधीजींच्या काही वस्तू तिथे ठेवणार आहेत त्यांच्या विषयी नाणी तिकीट तर हिटलरचं पण ठेवणार आहे म्हणजे एकीकडे आहिसीचा पुजारी असेल तर एकीकडे हिटलरचे पण असतील तर त्याचबरोबर विवेकानंदांची पण सही असेल तर किंग विल्यम आणि मुकेल यांच्या पण सह्या असतील अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी ठेवणार आहेत पण ह्या गोष्टी ठेव्यामागचा खरा मुख्य उद्देश माझा आहे फक्त मुलांनीच हे प्रदर्शन पाहावं असं नाही पालकांनी मुलांना घेऊन हे प्रदर्शन पाहावं अशी माझी इच्छा याचं कारण असं की हल्ली पालक मुलांना महिन्याला शंभर दोनशे रुपये तिकिटासाठी किंवा जाण्यासाठी खर्च केले तर पालक म्हणतात किती खर्च करतोय म्हणून खरं म्हणजे मला असं म्हणायचं आहे की कलेक्ट वाईजली आणि अन हँडसमली हा छंदाच्या मागचा अतिशय मोठा उद्देश आहे तुम्ही दहा पैशाचं तिकीट जर चाळीस वर्षापूर्वी घेतलं असेल तर त्याच किती किंमत आज पाचशे रुपये आहे एक साधं उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं तर चांदीचा रुपया आपण घरामध्ये ठेवणार का नया पैसा किंवा पै घरात ठेवणार मी आपल्याला एक प्रश्न विचारतो एक नाणं होतं आपलं सगळ्यात लहान नाणं mm. ते आपण घरात सांभाळून ठेवणार चांदीचा रुपया घरात ठेवणार अविनाशी चांदीचा रुपया साली साली रुपया, रुपया या पत्रकार परिषदेस किशोर चंडक श्रुती चंडक नम्रता चंडक एसपीएम इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष राजेश पटवर्धन मुख्याध्यापक शिवानंद शिरगावे तसंच रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी यांची प्रमुख उपस्थिती होती हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही